नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आपण बोलतोय या बैलगाडा क्षेत्रातील एक टॉपची दोन बैल, जी बैल खूप स्ट्रगल करतायत, आत्ता बॅड पॅचमधून चाललेत, ज्या बैलांचं नाव सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होतं आणि आहे, नक्कीच राहणार पण. परंतु एखाद्याच्या जीवनामध्ये कधी कधी संघर्ष येतो, बॅड पॅच येतो, त्यासाठी सामना पण आपण करावाच लागतो. नक्कीच एक टॉपची दोन बैल, त्यातला एक बैल घेतो आपण सुरुवातीला पहिल्यांदा. त्या बैलाचं नाव सबंध महाराष्ट्रात आहे. एक आदत वयापासून तो बैल महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होता, परंतु अचानक त्या बैलामध्ये बॅड पॅच आला. बॅड पॅच म्हणजे एक संघर्ष. ते आपण म्हणतो एखादा बॅट्समनला एक फॉर्म नाही, फॉर्म नाही, चांगला तर बॅट्समन आहे, त्याचा रेकॉर्ड तर चांगला आहे, परंतु तो फ्लॉप होतोय चांगल्या चांगल्या मातब्बर मैदानात. नक्कीच आपण बोलतोय पिंटू शेट मोडक यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल या बैलाबद्दल बोलतो आपण. खरंच खूप हा बैल सुंदर आणि देखणा बैल आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. परंतु तुम्ही बघितलंय त्या बैलानं मागे माग मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये तो आदत होता आणि तो मथुर सोबत पळत होता आणि एकीकडे बकासुर आणि बलमा होता. असं वाटत होतं बकासुर आणि बलमा सहजच गाडी नेतील, परंतु त्या बैलानं त्या बैलाची खरी ओळख त्या मैदानातून झाली. ज्यावेळेस मथुरसोबत त्या बैलानं ओव्हरटॅक केला, तिथूनच त्या बैलाचा प्रवास चालू झाला आणि सगळ्यांना चर्चेत आला बैल तो सगळ्यांच्या. कारण की ज्यावेळेस बकासूरची गाडी कोणीही मारतं तो बैल हमेशा चर्चेमध्ये येतोच. तसाच तो सुंदर देखणा बैल वडकीचा कॉकटेल आत्ता खूप संघर्ष करतोय तो बैल. पैरे भेटत नाही तेवढा बैल पळून सुद्धा एखाद्या दोन मैदान हारलं म्हणून काही पैरे द्यायचे बंद केले लोकांनी त्यांना. परंतु जाऊ दे, त्यांनी सांगितलंय माझा वाईट काळ चालू आहे, नक्कीच येईल. पण राहुल दादा तर त्यांचे खास दोस्त, या बैलगाडा क्षेत्रातला दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस राहुल दादा आपले मथुरचे मालक आणि पिंटू शेट मोडक वडकी, हे दोघे खूप जवळचे मित्र आहेत. नक्कीच साथ देईल आपला मथुर आणि नक्कीच बकासूर सुद्धा देणार साथ. ज्यावेळेस तुम्ही पैरे मागाल त्यावेळेस मामा नाही म्हणणार नाहीत आपले, परंतु बकासूरचे पैरे जे आहेत ते पेंडिंगवर असतात. नक्कीच पिंटू शेट मोडक यांनाच एक विनंती करतो, आपला कॉकटेल जो आहे सगळ्यांना माहीत आहे काय स्पीडचा बैल आहे. त्या बैलाला मथुर सोबत किंवा बकासूर सोबत किंवा वेगाचा शेवट सर्जा या तीन बैलापैकी एका सोबत घाला, नक्कीच तो जो वाईट काळ आहे, तो बॅड पॅच आहे, त्यातून तो बैल निघेल आणि सबंध महाराष्ट्राला एक आनंद होईल तो बैल कॉकटेल ज्यावेळेस गुलालामध्ये येईल. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी कॉकटेलला की चांगल्या पैरात चांगला पैरा भेटू दे त्या बैलाला आणि गुलालामध्ये राहू दे. दुसरा बैल आपण बोलतोय तोच देखणा आणि सुंदर बैल जगदीश बापू यांचा 2211 पिस्टन. खूप स्पीडनं पळतो बैल. एक आदत वयापासून त्या बैलानं सबंध महाराष्ट्राला त्याच्या पळण्याच्या जोरावरती दाखवून दिलं की तो खरंच सुंदर आणि देखणा जरी असला बैल पण पळण्यात सुद्धा तो इतका चपळ बैल आहे. नक्की त्या पण बैलाचा वाईट काळ चालू झाला, तुम्ही बघितलं. वाईट काळ चालू म्हणजे बॅड पॅच एक फॉर्म असतो बैलांचा, पण नक्कीच चांगले पैरे भेटून सुद्धा बैलाला गटाला किंवा सेमीला मार खावा लागतोय. गुलाल खूप दिवस झालं वाट न बघतोय त्या पिस्टनची. नक्कीच पिस्टन एक चांगला बैल आहे, सुरेख बैल आहे. बकासूर सोबत किंवा मथुर सोबत किंवा वेगाचा शेवट सर्जासोबत घाला. सर्जाची आणि त्याची पिस्टनची जोडी चांगली पळते, खूप चांगली पळते जोडी, गुलालामध्ये असते कायम. बकासूर सोबत तर पळला तर तुम्हाला माहितीच आहे काय होतं, आणि मथुर सोबत जरी पळला तरी पण काय होतं सगळ्यांना माहिती आहे, गुलाल हा मिळतोच. नक्कीच एवढंच म्हणणं आहे, कॉकटेल आणि पिस्टन यांचा वाईट काळ चालू आहे. नक्कीच तो वाईट काळ जाईल आणि ते दोन पठ्ठे गुलालामध्ये लवकरच दिसतील आपल्याला. मी खूप सारे शुभेच्छा देतो एक बकासूर फॅन की कॉकटेल आणि पिस्टन लवकरच गुलालामध्ये दिसावेत. धन्यवाद.